समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या महामूल्यांसाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या देहाचं बलिदान केलं त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. मूकनायकच्या एकशे चारव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्याचं जे पुनरुज्जीवन किंवा पुन्हा जन्म होतो आहे त्या मूकनायकाला आणि मूकनायक परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. विचारमंचकावर उपस्थित सभेचे अध्यक्ष आदरणीय वसंतदादा सरोदे सर, माझे मित्र आणि या देशातल्या लोकशाही पत्रकारितेचा चेहरा कमलेशजी सुतार, या याचे संपादक तुषार गायकवाड, बाकी विचारमंचकावर उपस्थित इंगळे सर जे अगोदर पाहुणे बोलले ते, समोर उपस्थित ज्यांना ज्यांचा सन्मान झाला ते सगळे पत्रकार बंधू आणि भगिनींनो, जेव्हा मला तुषारचा फोन आला पुण्यातनं की मला असं प्रकारचं एक मूकनायक नावाच्या याचं वर्धापन दिन साजरा करायचा आहे, मी एका क्षणाचा सुद्धा विचार न करता त्याला लगेच होकार दिला. याचं कारण असं आहे की ज्या ठिकाणी मूकनायकाच्या मूकनायकाचा जन्म झाला अशा पुण्याच्या ठिकाणी मूकनायकाचा पुन्हा एकदा एल्गार होत आहे, ही माझ्यासाठी अत्यंत महत्वाची गोष्ट. मी मूकनायकाचा मूकनायक असं म्हटलं याचं कारण असं आहे की कमलेशजी, हा जो जानेवारी महिना आहे हा अत्यंत क्रांतिकारी महिना, प्रचंड क्रांतिकारी. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदर अठराशे सत्याहत्तर मध्ये या देशांमध्ये दलित बहुजनांचा आवाज म्हणून महात्मा फुलेंचे जे सहकारी होते त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा वृत्त काढलं दीनबंधू म्हणून. आणि त्या दीनबंधूमध्ये या देशातल्या असणाऱ्या पददलित लोकांचे पहिले पत्रकार की गोपाळ बाबा वलंगकर म्हणून जे होते ते त्याच्यामध्ये पत्रकार म्हणून काम करत होते, त्याच्यामध्ये ते लिहित होते. त्यामुळे या ठिकाणी आपण पुढच्या वेळेस ज्यावेळेस मूकनायकचा कार्यक्रम करू त्यावेळेस इथे क्रांतिबा फुल्यांच्या सोबत नारायण मेघाजी लोखंडे, त्यानंतर असणारे एक कृष्णराव भालेकर या सगळ्यांच्या सुद्धा तस्वीऱ्या आणि सगळ्यात महत्वाची तस्वीर म्हणजे तानुबाई बिर्जेची लावली पाहिजे. तानुबाई बिर्जे ह्या दीनबंधूचे वृत्तपत्र होतं या देशातल्याच नाही तर ज्या काळात परदेशात सुद्धा कोणी स्त्री संपादिका नव्हत्या त्या काळामध्ये तानुबाई बिर्जे यांनी दीनबंधू नावाचं वृत्तपत्र चालवलं. ते क्रांतिबा फुल्यांचं होतं, त्या क्रांतिबा फुल्यांचा वारसा होता.
ह्या अशा पद्धतीने चालत असताना याच पुण्याच्या जवळ पुन्हा एकदा पत्रकारितेचा एक नवा हिरा उदयाला आला. त्याचं नाव म्हणजे शिवराम जानबा कांबळे. शिवराम जानबा कांबळेंनी या ठिकाणी अशा पद्धतीची पत्रकारिता केली की या देशातल्या मूकनायकांचा पहिला नायक जर कोण असेल, पत्रकारितेचा संपादक कोण असेल, तर तो शिवराम जानबा कांबळे होता. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. शिवराम जानबा कांबळेचं किती मोठं वय म्हणजे एक कार्य होतं, त्याच्यासाठी एकट्याचं बोलायचं असेल तर मला कमीत कमी एक तास लागतील फक्त शिवराम जानबा कांबळेंबद्दल बोलायचं असेल तर. पण गंमत अशी की त्यांचा सन्मान जो आहे कमलेशजी, म्हणजे सयाजीराव गायकवाडांनी त्यांना आपल्या दरबारात बोलवलं आणि दरबारात बोलून त्यांचा सन्मान केला की तुम्ही जे काम करताय ते सगळ्यात महत्वाचं आणि मूलभूत काम आहे. त्यामुळे आपल्याला मूकनायक बोलत असताना मूकनायकाची पूर्वशिरी या ठिकाणी क्रांतीची पेरणी ज्या बापानं केली त्या क्रांतिबा फुल्यांना विसरता कामा नये. हा आपला इतिहास आहे आणि यातून बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायकाची पायाभरणी केली. मूकनायकच्या संदर्भामध्ये अनेक वेळा तुम्ही ऐकलं असेल, परंतु मूकनायकाचं ज्यावेळेस सुरुवात झालं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही चळवळीला सुरुवात केलेली नव्हती. वर्तमानपत्र काढलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची सुरुवात ही bahishkrut bharat पासून झाली. त्यांच्यातले जर समजा तुम्ही लेख वाचले, त्याच्यानंतर समता, जनता आणि प्रबुद्ध भारत अशी ही जी काही मांडणी आहे, या मांडणीमध्ये आपल्याला आता पुढे जावं लागेल. कमलेजी, आता आपल्याला मूकनायक आपण केलेला आहे, आपण त्याच्यानंतर बहिष्कृत भारताचा इतिहास लिहिलेला आहे, जनतेतून समतेकडून प्रबुद्ध भारताकडे गेलेलो आहे. पण आता आपल्याला वेगळ्या प्रकारचा लोकनायक बनण्याचा कार्यक्रम केला गेला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हे का सांगतोय मी, हे मी का सांगतोय याचं कारण असं आहे मित्रांनो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर त्यावेळेस एक विशिष्ट फोकस होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका क्लिअर होती. त्यांनी त्यांच्या असणाऱ्या वृत्तपत्रातून स्पष्टपणे सांगितलेली आहे की मी कशासाठी पत्र काढतोय, मी कशासाठी बोलतोय, मी कशासाठी लिहितोय, मी कशासाठी आंदोलन करतोय, याच्या संदर्भातली त्यांची भूमिका अतिशय सुस्पष्ट होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायकानंतर आता एकशे चारव्या वर्षामध्ये आपण उभे आहोत आणि एकशे चारव्या वर्षामध्ये ज्यावेळेस उभा असतो त्यावेळेस मी मागे वळून बघतो. पत्रकाराला असं बोललं जातं की पत्रकाराची व्याख्या करताना असं म्हटलं जातं की पत्रकार नेमका कोण असतो, तर पत्रकाराचं एक चित्र, एक रूप रेखाटलं जातं. त्याचा अर्थ असा असतो की पत्रकाराच्या एका हातामध्ये दिवा असला पाहिजे आणि दुसऱ्या हातामध्ये आरसा असला पाहिजे.
दिवा जिथे अंधार असेल तिथे प्रकाश केला गेला पाहिजे आणि जिथे कुठेतरी भ्रष्टाचार असेल त्याला त्याचा चेहरा दाखवला पाहिजे, ती खरी पत्रकारिता असते. पण आता कुठे आहे पत्रकारिता? आता पत्रकारिता कुठे आहे? मला असं वाटतं की मी ज्या काळात पत्रकारिता केली त्याच्या अगोदरपासूनच जवळपास मला आठवतं की एकोणावीसशे त्र्याण्णव ला या देशातल्या असणाऱ्या टाइम्स ऑफ इंडिया नावाच्या ग्रुपच्या संपादकानं स्पष्टपणे एक प्रकारे सांगितलं होतं. त्याने काय सांगितलं, now we are not in a business of journalism, we are in a business of info entertainment. आम्ही माहिती आणि मनोरंजनाच्या धंद्यामध्ये आहोत, आम्ही काही सैनिक नाही आहोत, आम्ही काही लढवाई नाही. चेहरा सैनिकाचा लावायचा पण काम मात्र दलालाचं करायचं, ही पत्रकारिता तेव्हापासून सुरू झाली. हे तेव्हापासून अधोगतीला जे सुरू झाली त्याचं कारण तुम्हाला आज असं दिसतंय की पत्रकार हा अँटी इस्टॅब्लिशमेंट असला पाहिजे. पत्रकार हा कायम वंचित, शोषित, पीडित अशा लोकांच्या बाजूने असला पाहिजे. हा अलिखित नियमच आहे. तो का आहे? ज्यांच्याकडे पैसे आहे, ज्यांच्याकडे ताकद आहे, ज्यांच्याकडे शक्ती आहे, ते तर आपल्यासाठी न्याय कसाही मिळवतील. त्यांच्यासाठी न्यायासाठी लढण्यात काय करते? त्यांच्यासाठी कुठल्या पद्धतीने न्याय लढवणार आहात? खऱ्या अर्थानं आवाज जो असतो तो या शोषित, पीडित, वंचित घटकांचा जो करतो, अँटी एस्टॅब्लिशमेंट. आणि मग त्यामुळे काय झालेलं आहे की एकूणच पत्रकारितेच्या हिशोबाने तुम्ही जर पाहिलं की मी ज्यावेळेस पत्रकारितेच्या आकर्षणामध्ये असतो होतो त्या काळामध्ये मी धावत धावत जाऊन कुठली काही मराठवाडा बघायचो की आनंद भालेकरांनी काय लिहिलंय का. मी धावत धावत जाऊन काही इंग्लिश वृत्तपत्रांचे अग्रलेख वाचायचो की त्याची काही भूमिका आहे का. आत्ता कुठे आहे भूमिका? आता तुमची भूमिका ही टीव्हीवर दिसणाऱ्या दहा सेकंदाची बातमी. काल परवा एक किस्सा घडला. माझा मित्र माझ्याशी बोलत होता. माझा मित्र बोलत असताना तो असं म्हणाला, आम्ही त्याच्या दिवाणखान्यात बसलो असताना तो असं म्हणाला की माझ्या घरामध्ये नाही का माझी मिसेस मालिका बघत असते, पण मी मात्र नाही का न्यूज बघत असतो. माझी मिसेस जी आहे ती मालिका बघत असते आणि मी मात्र न्यूज बघत असतो. मी त्याला म्हटलं त्याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे म्हटलं मित्रा की तुझ्या मिसेसला माहिती आहे की ती जी मालिका बघते ती फेक आहे, तिला तिची कल्पना आहे, पण तुझी बातमी बघतो आहे त्या बातमीमध्ये कधी मालिका सुरू होईल याची काही गॅरंटी देशील का?
त्यामुळे एकंदरीतच पत्रकारितेचा तारू जो आहे तो अशा पद्धतीनं चाललेला आहे. आपल्याकडे जगामध्ये एक संस्था आहे जागतिक, जर्नलिस्ट म्हणजे Reporters Without Borders. Reporters Without Borders नावाची जी संस्था आहे ती जगामध्ये सर्वे करते की या देशातल्या असणाऱ्या या जगामध्ये कुठल्या देशामध्ये कुठल्या प्रकारची पत्रकारिता आहे, कुठल्या प्रकारची पत्रकारिता आहे, आणि त्याचं असणारं ती एक प्रकारे अनुक्रमण देत असतं. आपल्या देशातल्या पत्रकारितेच्या संदर्भात तुम्हाला सांगायचं असेल ती एकशे एकशे एक्क्या एकशे ऐंशी देशांपैकी आपल्या देशातल्या पत्रकारितेचा नंबर एकशे एकसष्टवा आहे. आणि मग आपल्या खाली सोमालिया, अमुक तमुक अशा प्रकारचे, आपल्यापेक्षा चांगली पत्रकारिता पाकिस्तानमध्ये होतं असा अहवाल आहे, श्रीलंकेमध्ये होते असा जाते. म्हणजे पत्रकारितेच्या संदर्भामध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे आणि याच्यामध्ये एक mooknayak पुण्यातून उभा राहतोय. वास्तविकता क्रांतीसाठी खूप काही गर्दी लागत नाही, माझा असा अनुभव आहे. जगातल्या क्रांतींचा मी अभ्यास केल्याच्या नंतर असं बघतो की बहुत गर्दी जहां होती है वहां झुंड होती है और झुंड की कोई दिशा नहीं होती है और दिशा दिशाहीन आदमी कोई क्रांती नहीं कर सकता. क्रांतीसाठी एक माणूस, चार माणसं, पंधरा माणसं खूप झाली. मी स्वातंत्र्य लढ्याचा अभ्यास केला आणि त्याची यादी संपूर्ण पाहिली. ज्या काळामध्ये भारताची लोकसंख्या जवळपास पंचवीस कोटीच्या जवळपास होती त्या काळात या देशामध्ये फक्त पंधरा हजार स्वातंत्र्य सैनिक होते. You just take the percentage of this, तुम्ही याचं पर्सेंटेज काढा, किती टक्के लोक क्रांती करायला होते. त्यामुळे अंधार कितीही असू देत, कितीही दुश्मन असू देत, पहिल्यांदा मी खूप लोकल वृत्तपत्रांबद्दल बोलायचो कमलेशजी, छोट्या छोट्या असणाऱ्या पीत पत्रकारितेबद्दल. किंबहुना आमचे मित्र होते सामनाचे, ते असं म्हणायचे की काही दिवसांनी नाही का स्टँडवरती, रेल्वे स्टेशनवरती असे बोर्ड लागले जातील की जिथे पत्र म्हणजे खिसे कापून पासून सावधान असतं तिथे किस पत्रकारांपासून सावधान राहा, असे बोर्ड लावायची वेळ येईल. आता मी त्यांच्याबद्दल बोलत नाही बिचाऱ्यांसाठी. याचं कारण असं आहे की कोबरा पोस्टनी या देशातल्या प्रत्येक चॅनल किती भ्रष्ट आहे, किती पैसे खाते, कशा पद्धतीने पैसे खाते हे तुम्हाला तुमच्या टीव्हीवरती लाईव्ह दाखवलेलं आहे, लाईव्ह दाखवलेलं आहे. त्यातनं कुठलंच चॅनल हे त्याच्यामध्ये अपवाद नाहीये. त्यामुळे पत्रकारितेच्या संदर्भातला आपण नव्यानं विचार करायला पाहिजे. तुम्हाला मूकनायक पासून जननायक जर बनायचं असेल तर तुम्हाला तुमच्या पद्धतीचं नवं माध्यम उभाव करावं लागणार आहे. आम्ही बघतो सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीनं. आम्ही पत्रकारितेमध्ये असतो, मी मेनस्ट्रीम मीडियामध्ये हिंदुस्तान टाइम्सला होतो, आयबीएन लोकमतला होतो, वेगवेगळ्या मेनस्ट्रीम मीडियातल्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत.
पण आता एखाद्या अर्थानं अँटी इस्टॅब्लिशमेंट जी पत्रकारितेची भूमिका होती ते आता सगळेच्या सगळे इस्टॅब्लिशमेंटच्या बाजूनी राहिलेले पत्रकार आहेत. आणि इस्टॅब्लिशच्या बाजून तुम्ही असं म्हणतात, आता खूप लोक बोलतात की पत्रकारावरती दबाव आहे, पत्रकारांना काहीतरी धमक्या आहेत, पत्रकार असं काय, असं काही बी नाही. मला नाही वाटत अशी काय धमकी बिमकी. मी तुमच्या समोर आहे, मानी तुमच्या समोर आहेत, कमलेची समोर आहेत, अनेक लोक समोर आहेत, आमचे अनेक मित्र महाराष्ट्रातून आणि देशातून तमाम ठिकाणावरून आम्ही या व्यवस्थेच्या समोर उभे आहोत. आम्ही नाही भीत त्यांना, आम्ही बिलकुल एक भीत नाही त्यांना. याचं कारण असं आहे की मला जर विकायचंच नाहीये, I am not for sale अशा प्रकारची कपाळ्यावरती पट्टी आम्ही लावून चाललेलो आहे, तर कुणाच्या बापामध्ये आम्हाला विकत घेण्याची तयारी. पण देश एकूणच चंगळवादामध्ये आणि एकूण चंगळवादामध्ये असणाऱ्या देशामध्ये पत्रकार चंगळवादी झाला तर त्याला आपल्याला दोष देता येणार नाही. आणि आज नेमकं तेच झालेलं आहे. पत्रकाराला एसी हवी, पत्रकाराला गाडी हवी, पत्रकाराला बंगला हवा. पूर्वी खूप आजपासून किर्लोस्कर मध्ये एक लेख लिहिला होता माधव गडकरींनी. माधव गडकरी असं सामाजिक बांधिलकी म्हणून लिहिलं होतं. तर तेव्हा त्यांनी लिहिलं होतं की आमच्या पत्रकारांना पण श्रीमंत व्हायचंय, त्यांना सुद्धा नवी नवी स्वप्न पडतात, त्यांना सरकारच्या कोट्यातल्या घराचं स्वप्न पडतं, त्यांना गाडीचं स्वप्न पडतं, फार्म हाऊसचं स्वप्न पडतं. ग्रामीण मधल्या असणाऱ्या पत्रकारांना आपली कुठेतरी जीप असावी, आपली कुठेतरी डंपर कुठल्या तरी ठेकेदाराकडे लावलेलं असावं, अशी स्वप्न पडतात. हे त्या काळात लिहिलं होतं माधव गडकरींनी. याचं कारण असं आहे की लोकांनी पत्रकारितेची जबाबदारी जी आहे ती उद्योगपतींवरती टाकून दिलेली आहे. डॉक्टर babasaheb ambedkar चांगली पत्रकारिता का करू शकले? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता हे लोक चालवत होते. महात्मा फुले चांगली पत्रकारिता का करू शकले? कारण महात्मा फुलेंची पत्रकारिता लोक चालवत होते, चळवळ लोक चालवत होते. तुम्ही ज्यावेळेस तुमच्या पत्रकारितेची जबाबदारी उद्योगपतींकडे देतात, या देशातल्या प्रमुख घटका घटना म्हणजे उद्योगपतींकडे एकेकाकडे आठ आठ दहा दहा पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस चॅनल आहे. या देशामध्ये एक लाख वृत्तपत्र निघतात आणि तीनशे वृत्तवाहिन्या आहेत. आणि या सगळ्या वृत्तवाहिन्या ज्या आहेत ते तुमच्या कुणाच्याही इथं नाही. याचं कारण असं आहे की सत्तेचा एक नवा पॅटर्न झालेला आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आता आपण बोलतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रेव्होल्युशन आणि काउंटर रेव्होल्युशनची एक थेअरी मांडलेली आहे, क्रांती आणि प्रतिक्रांतीची. क्रांती आणि प्रतिक्रांतीची ही थेअरी मांडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुल्यांनी जी क्रांती केली त्याला आता प्रतिक्रांतीचं रूप देण्याचं चालू आहे.
बरं, हे काय येतं? या देशातल्या असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना, या देशातल्या असणाऱ्या उद्योगपतींना, या देशातल्या असणाऱ्या बड्या भांडवलदारांना या देशावरती आपला कब्जा हवा असतो. तो कब्जा तिथल्या जमिनीवर हवा असतो, इथल्या मूलभूत असणाऱ्या खनिजावर हवा असतो, इथल्या पाण्यावर हवा असतो, इथल्या प्रत्येक गोष्टीवरती त्यांना कब्जा हवा असतो आणि त्यासाठी ते व्यूहरचना करत असतात. आणि ही व्यूहरचना करत असताना आता तुम्हाला सांगतो की सत्तेचा एक नवा पॅटर्न आलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये लोकांची मतं, लोकांचे विषय, लोकांची गोष्ट असं करायला जायचं. आता काय करायला जातंय की लोकांचे डोकंच फिरवायचे. Conditioning the people, weaponization of journalism, म्हणजे एकूणच माध्यमांचं हत्यार म्हणून वापर करायचं. मग मी चेहरा आहे किरण सोनवणे, किरण सोनवणे विकत घ्या, त्याला जे काही पॅकेट असेल द्या, त्याला सांगा की आम्हाला जे पाहिजे तशा पद्धतीनं बोला, तशा पद्धतीची भाषा करायला लावा. वेपनायझेशन, मी हत्यार, I am the tool, मी एक टूल बनणार. आणि आत्ता जे सगळे बोलत नाहीये, they are the just tool in the hands of the industrialist. आणि मग नवा पॅटर्न काय आहे? या देशातल्या असणाऱ्या मोजक्या भांडवलदारांनी, या देशातल्या धर्मांधांनी, या देशातल्या असणाऱ्या राजकारण्यांनी, या देशातल्या असणाऱ्या कलावंतांनी, या देशातल्या असणाऱ्या लेखकांनी, यांनी सगळे मिळून एक अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केली गेली आहे की सर्वसामान्य माणसाचा चेहरा फक्त दाखवायचा, कामं मात्र सगळीकडे करायची. याचा परिणाम काय झाला? आज असा परिणाम आहे की एक टक्का लोकांकडे या देशातली असणारी चाळीस टक्के संपत्ती आहे आणि या देशातल्या दहा टक्के लोकांकडे सत्तर टक्के संपत्ती झालेली आहे. जर समजा पंजाबातल्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी उठाव केला नसता तर तुम्ही तुमच्या जमिनीला सुद्धा मोकला मुकला असतात, उद्या तुमच्या हातात काहीच मिळालं नसतं. मग नवीन अजेंडा करायचा. नवीन अजेंडा काय करायचा? या देशामध्ये हिंदू राष्ट्र लहान आहे. अरे भाई, मी कोण म्हणतं हिंदू? ज्या देशामध्ये चपरासीपासून तर पंतप्रधानांपर्यंत, पोलिसापासून तर प्रत्येक खात्यामध्ये हिंदूच आहेत ना, हिंदूच आहेत. साडे चौदा टक्के मुसलमान जर वगळले, मुस्लिम जर वगळले तर सगळे सत्तेत तेच आहेत ना. या देशातल्या असणाऱ्या I S अधिकाऱ्यांमध्ये कोण आहे? या देशातल्या प्रशासनात कोण आहे? या देशातल्या जजमध्ये कोण आहे? या देशातल्या मंदिरामध्ये कोण आहे? अजून कुठल्या प्रकारचं? बरं चला तर तुम्हाला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, काय तुमचा अजेंडा आहे सांगा. तुम्हाला घटना बदलायची आहे, चलो let speak on this. घटना बदलायची, काय बदलायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तमाम वंचितांना जे अधिकार दिले त्याच्यापेक्षा जास्त काय तुम्ही देतात? आहे तुमच्यात हिंमत?
पण मस्त इथल्या असणाऱ्या लोकांना ज्यांची अक्कल गुडघ्यामध्ये आहेत, बिचारे श्रद्धेच्या नावानं मागे जातात, लुडबुड होतात आणि मग कुठल्या तरी असणाऱ्या ट्रॅपमध्ये अडकले जातात. तेव्हा त्यांना कळत नाही की ज्या वेळेस त्यांना जय श्रीरामची घोषणा केली जाते तेव्हा त्यावेळेस त्यांच्या मुलांचा रोजगार हिसकावला जातोय. ज्या वेळेस त्यांच्याकडून श्रीरामची घोषणा केली जाते त्यावेळेस त्यांच्या लोकांना, मुलांना सरकारी नोकरी लागते, तो उद्योग विकला जातोय. ज्या वेळेस तुमच्याकडून श्रीरामची घोषणा दिली जाते त्यावेळेस तुमच्या हातातून असणारे मूलभूत अधिकार खेचले जातात. ज्या वेळेस तुमच्याकडून श्रीरामची घटना दिली जाते त्यावेळेस तुमचं असणारं शिक्षणाचं, बिनकामाच्या शिक्षणाचं फी वाढवली जाते. झालं ना, रामलल्लाचा विराजमान झाले, संपली बेरोजगारी. आज चाळीस टक्के पर्सेंट असणार या देशामध्ये बेरोजगारीचा रेट आहे. कोण कोण याच्याबद्दल बोलणार? परवाच्या दिवशी प्रशांत भूषणांशी मी फोनवरून बोलत होतो. प्रशांत भूषणांचं नाव तुम्हाला माहिती असेल. प्रशांत भूषण असं म्हणाले की किरण जी, मैं पिछले तकरीबन डेढ़ साल से इस बिहार में घूम रहा हूं और हर एक आदमी से मैं पूछ रहा हूं कि तुम्हारे सवालात क्या है, तुम्हारी जरूरतें क्या है, तो तुम्हारी जरूरतें हमको बताओ. या देशातल्या लोकांच्या जरूरता काय? त्यांना रोजगार पाहिजे, पोटभर अन्न पाहिजे, त्यांच्या मुलाला शिक्षण पाहिजे, आजारी पडले तर इलाज पाहिजे, हे सगळ्या गोष्टी सांगतात. पण जेव्हा मतदान येतं तेव्हा नॉन इश्यूवरती मतदान करतात. या देशातला असणारा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही इश्यूवरती बोलायला सुद्धा जय श्रीराम बोला तेव्हा सांगा किंवा जय श्रीराम माझ्या बेरोजगार रोजगारीचं बोल. जय श्रीराम बोलायला सांगितलं बोला, त्याला विचारा की माझ्या शिक्षणाची फी कधी कमी होणार आहे. या प्रश्नांवरती जोपर्यंत तुम्ही बोलत नाहीत, तुम्ही mooknayak झालेला, तुम्ही मूक झालेला आहात, म्हणून आम्हाला हे mooknayak काढावं लागतं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळात सुद्धा लोक बोलत नव्हते, त्यामुळे त्यांनी mooknayak काढलं होतं. ही वस्तुस्थिती या देशाची.